72 वर्ष सगळं तुमच्याच घरात आहे. गृहमंत्रीपद तुमच्या घरात, मुख्यमंत्रीपद तुमच्या घरात, राज्यसभेचं सभासद तुमच्या घरात, आमदार तुमच्याच घरात, सगळं तुमच्याच घरामध्ये. आता किती वर्ष तुम्हाला चान्स द्यायचं? या गावामध्ये फिरल्यानंतर काल परवा भाषण केलं म्हणून त्यांनी की मुदखेडला बारामती करून दाखवतो म्हणून. हे पूर्ण पैसे वाटून वाटून भानामती करून टाकते आमच्या लोकांना सगळ्यांना. या गावचा पुरा खराबा करून टाकला. या गावामध्ये फिरत असताना एखाद्या बकाल खेड्यामध्ये फिरत असल्यासारखी अवस्था आहे. भाऊन बघितले येताना डुकरं काय चरायला लागलेत, ह्या प्लास्टिकचा कचराच कचरा साचलेला आहे. अरे काय पद्धत आहे? सॅटर्डे संडे नेते अशोक चव्हाण साहेब. कधीतरी 15 दिवसाला शनिवार रविवार इथं यायचं, प्रचार सभा किंवा पत्रकार परिषद घ्यायची, 2-3 उद्घाटन करायचे, नारळ फोडायचे आणि निघून जायचं. मागच्या बांधकाम मंत्री असताना 8,500 कोटीचे काम या मतदारसंघात केले, 8,500 कोटी. आता ते त्यांची एक सवय, काही चौकशा लागायचे म्हणले की सत्ताधारी पक्षात उड्या मारतात. आले इकडं, आता कुठून चौकशा लागणार आणि काय होणार त्यांचं? मराठी मनाचा मानबिंदू छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या हिंदुस्थानात जन्माला आलेल्या सर्व थोर महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांचं लाडकं दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि समोर एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या लाडक्या बहिणींचे भाऊ, ज्यांनी सर्वसामान्य गरिबाच्या घरामध्ये आज महिन्याला 1,500 रुपये पगारी चालू केल्या, ते सर्वसामान्याचे कष्टकऱ्याचे शेतकऱ्याचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, ज्यांनी आपल्या वाणीनं या महाराष्ट्रातल्या भल्या भल्यांना पाणी पाजलंय, असे महाराष्ट्राचे पाणीदार पाणी पुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले 24/7 जनतेसाठी कधी अर्ध्या रात्री उठवा हजर असे धडाडीचे आमदार आनंदराव बोंढारकर, सन्माननीय जिल्हा प्रमुख आणि नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे ज्यांनी महापौर राहिले असे जिल्हा प्रमुख विनय भाऊ गिरडे, आमचे शेतकरी सेनेचे मुलुक मैदानी तोप प्रल्हादराव, युवा सेनेचे आमचे बाळू, त्याचबरोबर तालुका प्रमुख संजय कुरे आणि शहर प्रमुख आमचा सचिन, समोर बसलेले आमचे कुरे पाटील, शिंदे मामा, समोर बसलेल्या सर्व बहिणी बांधवांनो आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या राजश्रीताई पुढे येत आहे, राजश्रीताई आकाश माने आणि सर्व सन्माननीय उमेदवार बसत आहे.
सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक होतो. भाऊ, मागच्या 35-40 वर्षापासून शिवसेना इथे आहे. शिवसेना रुजवण्याचा प्रयत्न झाला. अनेकदा आम्ही नगरसेवक निवडून आणायचे, अशोक चव्हाणांनी ते काँग्रेसमध्ये पळून न्यायचे. अशी प्रथा इथं अनेक वर्षापासून या नगरपालिकेमध्ये आहे. आज तर जे उमेदवार आहे महिला, तिच्यावरती कोयत्यानं हल्ला केला. 307 हमारे बोलून कोयत्यानं हल्ला केला म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. एखादी माता भगिनी कोयता घेऊन हल्ला करणार आहे का कोणावर? तर अशा पद्धतीची पोलिसांना वापरून उमेदवारांवर, कार्यकर्त्यांवर दहशत ही मागच्या 35-40 वर्षापासून या पूर्वीचा मुदखेड मतदारसंघ आणि भोकर आताचा भोकर मतदारसंघ या भागातल्या शिवसैनिकांवर सातत्यानं चालू आहे. इथं कोण पोलीस अधिकारी आहेत बाबा रे, तुम्हाला विनंती आहे की पूर्वी काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांचं राज्य होतं, सगळा विषय आहे. आता इकडं जरी आले असले तर त्या सरकारमध्ये शिवसेना सुद्धा आहे. उगी एखाद्याचा घरगडी असल्यासारखं कोणत्याही मायमाऊलीवर खोटे नाटे गुन्हे दाखल करू नका आणि उमेदवाराच्या नवऱ्याला 2 दिवस झाले लॉकअपमध्ये टाकलेलं, ही कुठली पद्धत आहे? तुम्हाला समजावून सांगायला लागलो की आपण असे जर खोटे गुन्हे दाखल, लोकेशन बघा ना, उमेदवार प्रचारात रामराम करत फिरायला लागला आणि त्याच्यावर त्यानं कोयत्यानं हल्ला केला म्हणून अशा पद्धतीचे तुम्ही गुन्हे दाखल करायला लागलात, ही काय पद्धत आहे? येत्या विधानसभेमध्ये तुम्हाला सांगतो, हा प्रश्न मांडून कोण चव्हाण नावाचा PI त्याला सस्पेंड केल्याशिवाय सोडणार नाही. गरगड्यासारखं वागू नका, तुम्हाला सांगतो.
हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ, इथं अशोक चव्हाण येऊन गेले, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद 4-5 वेळा त्यांच्या घरामध्ये होत आणि आता गल्ली गल्लीमध्ये दिल्लीत असताना गल्लीत फिरायला लागलेत सगळीकडं की एकदा चान्स द्या, एकदा चान्स द्या, एकदा चान्स द्या. अरे 72 वर्ष झाली तुम्हाला चान्स आहे नांदेड जिल्ह्यात, दुसऱ्याला चान्स कुठे आहे? आम्ही आपलं झगडून तुमच्या जनता जनार्दनाच्या मायमाऊलीनं आमच्यासारखा एखादा आमदार, आज मी होतो म्हणून माझ्याबरोबर 3 आमदार दुसरे बसले. 72 वर्ष सगळं तुमच्याच घरात आहे. गृहमंत्रीपद तुमच्या घरात, मुख्यमंत्रीपद तुमच्या घरात, राज्यसभेचं सभासद तुमच्या घरात, आमदार तुमच्याच घरात, सगळं तुमच्याच घरामध्ये. आता किती वर्ष तुम्हाला चान्स द्यायचं? या गावामध्ये फिरल्यानंतर काल परवा भाषण केलं म्हणून त्यांनी की मुदखेडला बारामती करून दाखवतो म्हणून. अरे तिथं अजित पवारांनी बारामती केली, ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पद आहे. तुम्हाला कुठंतरी मनाला काहीतरी वाटलं पाहिजे. त्या उपमुख्यमंत्र्यांना बारामतीचं नाव सगळीकडे केलं आणि त्याचं नाव घेऊन तुम्ही मुख्यमंत्री दोनदा असताना सांगता की बारामती करून दाखवतो. हे पूर्ण पैसे वाटून वाटून भानामती करून टाकते आमच्या लोकांना सगळ्यांना, तुम्हाला सांगतो. आणि या गावचा पुरा खराबा करून टाकला. या गावामध्ये फिरत असताना एखाद्या बकाल खेड्यामध्ये फिरत असल्यासारखी अवस्था आहे. भाऊन बघितले येताना डुकरं काय चरायला लागलेत, ह्या प्लास्टिकचा कचराच कचरा साचलेला आहे. अरे काय पद्धत आहे हे? सॅटरडे संडे नेते अशोक चव्हाण साहेब. कधीतरी 15 दिवसाला शनिवार रविवार इथं यायचं, प्रचार सभा किंवा पत्रकार परिषद घ्यायची, 2-3 उद्घाटन करायचे, नारळ फोडायचे आणि निघून जायचं. मागच्या बांधकाम मंत्री असताना 8,500 कोटीचे काम या मतदारसंघात केले, 8,500 कोटी. आता ते त्यांची एक सवय, काही चौकशा लागायचे म्हणले की सत्ताधारी पक्षात उड्या मारतात. आले इकडं, आता कुठून चौकशा लागणार आणि काय होणार त्यांचं तुम्हाला सांगतो. त्या 8,500 कोटीमध्ये तर मला असं वाटते काय सोन्याचे रस्ते केले असते काय इथं या मुदखेडमध्ये. कुठे 8,500 कोटी टाकले कुठंच दिसेना. सगळ्या गावाने येताना घाणच घाणणार, काहीतरी स्वच्छता ठेवा. 20 वर्ष झाली तुम्ही इथं आहे. तिकडे ज्या पक्षाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वच्छ भारत स्वच्छ भारत म्हणून रात्रंदिवस ते बिचारे भारतीय जनतेला संदेश द्यायला लागले, त्यांनी स्वतः त्या स्वच्छता सेवकाचे पाय धुतले. त्या पक्षात तुम्ही गेलात, त्या पक्षाची तर लाज ठेवा कमीत कमी, हे गाव तर स्वच्छ ठेवा. 20 वर्षापासून नगरपालिका तुमच्या ताब्यात आहे. एकच काम, शासनाचे पैसे आणायचे आणि त्यांचे जे बगल बच्चे ठेकेदार 4-5, विकास हे फक्त त्यांचाच आहे त्या ठेकेदाराचा, बाकी दुसरा कोणाचाही विकास नाही. आमच्या नांदेडमध्ये तर काय काय कारनामे केलेत ते सांगितलं तर तुम्ही दिक होऊन जाता. आमच्या नांदेडमध्ये तरोडेकर मार्केट, तरोडेकर नावाचे खासदार होते, 50 वर्षापासून भाजी विकायचं मार्केट होतं, बीओटीवर देऊन टाकलं. 100-200 कोटी रुपयाचा प्रस्ताव, खाजगी बिल्डर पार्टनर यांचंच, गायब सगळे पैसे. जिल्हा परिषदचं कुस्त्याचं मैदान तिथं बीओटीवर माहेश्वरीला देऊन टाकलं. मल्टीपर्पज शाळा 100 वर्ष जुनी, त्याचा प्रस्ताव चालूच आहे खाजगीकरणाचा. बिंदू माधव मंगल कार्यालय ते सुद्धा खाजगी बिल्डरला देऊन टाकलं. तरोडेकर भाजी मार्केट, महात्मा फुले भाजी मार्केट हे सगळं खाजगी लोकांना देऊन टाकलं आणि त्या माध्यमातून शेकडो कोटी रुपये कमवले. आज आता 2 दिवसांनी या गावामध्ये खेळ चालू होतो. पोलीसच्या गाड्याचा ताफा, मध्ये यांची गाडी, नोटा भरलेले कार्यकर्ते आणि 1000 रुपयाला, 1,500 रुपयाला, 2,000 रुपयाला, हे तुमचाच पैसा आहे काय नांगर आणून पैसे आणून गेले ते तुम्हाला सांगतो. हे तुमच्यासाठी आलेला पैसा आहे. तुमच्यातल्या योजनातला पैसा खाऊन तुम्हाला पैसे वाटायला लागलेत. आपल्या खेड्यामध्ये म्हण आहे म्हशीचा मूत म्हशीला म्हणल्यासारखं. आता शिंदे पाटील सांगा समजावून सगळ्याला की अशी ज्या पद्धतीने जे करायला लागले ते थांबवा कुठेतरी. आता सचिन आमचा पोरगा आहे, त्याची आमची वहिनी आमची उभी आहे. हे तुमची बायलेक आहे, तुम्हाला सांगतो. हिला हाक दिली तर अर्ध्या रात्री तुमच्यासाठी धावून येणार आहे. तुमचे इथले आमदार कितीदा धावून येते मला काय माहीत नाही. हे मुंबईला राहणार, समस्या तुम्ही यायला कोणाला सांगणार? अर्ध्या रात्री उठून येणारी हीच बाई आहे. तर तेव्हा माझी सर्व बांधवांना विनंती आहे, हे पैसा काय तुम्हाला सांगतो, 1000 रुपयाने 2000 आपल्या काय माड्या बांधणं होणार नाही. आजच्या दिवस पैसा वापरता तर पुन्हा वर्षानुवर्ष कोणी येत नाही, कोणी बघत नाही. पुन्हा तेच नाल्या, तेच डुकरं, तेच कचरा, तीच घाण, ह्याच्यातच आपल्याला राहावं लागणार आहे. म्हणून हात जोडून आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. आता पैसा ते वाटायला लागले, मी तर काय कोणाला म्हणजे काय आता रोखू शकत नाही बुवा, हात धरू शकत नाही, परंतु विनंती आहे, हे पापाचा पैसा आहे, आपल्या कष्टकऱ्याचा पैसा आहे, कष्टकऱ्याच्या साठी आलेला पैसा आहे. आज महाराष्ट्राचे आमचे मुलुक मैदानी तोप असलेले गुलाबराव पाटील साहेब खास 500 किलोमीटरहून आपल्याला इथे भेटीसाठी आले. हा पाणीदार माणूस आहे, पाणी देणारा माणूस आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये मोठमोठाल्या योजना, इथं जर पाण्याच्या पाईपलाईनची 40 कोटीची योजना आणली असेल ते गुलाबराव पाटील साहेबांना आणलेली आहे. त्यांनी योजना दिली, पण योजना आणल्यानंतर काय राबवायचं ठेकेदार यांचे. तुम्हाला सांगतो, त्यांनी योजना चांगल्या भावनेने दिली, इथे यायची माणसं लावून हे बाय गटारामधून इथून पाईपलाईन, म्हणजे पिण्याचा पाईप आहे तिथंच, जॉईंट तिथंच, गटाराचं पाणी तिथंच. एकदा पाटील साहेब विनंती आहे की एकदा यांची चौकशी लावा यांच्या माणसाची. हे कायम 72 वर्षापासून आमच्या सगळ्याच्या छातीवर बसलेत. कार्यकर्ता जमात जिवंत राहील की नाही अशा पद्धतीची परिस्थिती इथं निर्माण झाली. फक्त गुत्तेदार, ठेकेदार, मोठाले पैसे कमवणारे असेच सगळे उमेदवार यांच्याकडे असतात. आणि एकच योजना, शेवटच्या 2 दिवस पैसे वाटायचे आणि निवडणुका जिंकायच्या. माझी सर्व मतदार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, हे सर्व माणसं गरीब आहेत परंतु प्रामाणिक माणसं आहेत. हे प्रामाणिक माणसं तुम्हाला अहोरात्र कामाला येणारी अशी माणसं आहेत. या सर्वांच्या धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. इथल्या स्मशानभूमीसाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी 30 लाख रुपये सुशोभीकरणासाठी तिथं दिलेले होते आणि लाडक्या बहिणीची योजना त्याच्या संदर्भामध्ये साहेब बोलणारच आहे. तेव्हा धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून त्यांना विजयी करावं एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.